नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरतीबाबत अतिशय महत्त्वाची बातमी आहे. पवित्र संकेतस्थळातर्फे राबविण्यात येत असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेत स्थानिक स्वराज्य संस्थांतर्गत शाळेतील शिक्षक पदभरतीबाबतची प्रक्रिया राबविण्यास आता मान्यता मिळालेली आहे. याच संदर्भामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल प्रेस करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे आणि नवनवीन असे उपयुक्त व्हिडिओ आपणापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, पवित्र पोर्टलद्वारे आता शिक्षक भरती प्रक्रिया राबवली जात आहे आणि त्यामुळे पंचवीस फेब्रुवारी रोजी प्रसिद्ध केलेल्या गुणवत्ता यादीतील उर्वरित उमेदवारांच्या नियुक्तीबाबतची कार्यवाही संबंधित व्यवस्थापनांना पूर्ण करता येणार आहे. शिक्षक भरती प्रक्रियेत अकरा हजार पंच्याऐंशी पदावर उमेदवाराची निवड करण्यात आली. राज्यात लोकसभा निवडणुकीमुळे शिक्षक भरती प्रक्रियेतील निवड झालेल्या उमेदवारांची नियुक्ती प्रक्रिया रखडली होती. मात्र आयोगाने लोकसभा निवडणुकीचे मतदान झालेल्या जिल्ह्यात शिक्षकांची नियुक्ती प्रक्रिया करण्यास परवानगी दिली आहे. लोकसभा निवडणुकीपाठोपाठ विधान परिषदेतील पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणूक जाहीर झाल्याने या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे नियुक्ती प्रक्रिया आणखी पुढे ढकलली जाण्याची शक्यता निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर शिक्षक भरती प्रक्रियेला मान्यता मिळाल्याने उमेदवारांना दिलासा मिळाला आहे. शिक्षण विभागाने दिलेल्या प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिलेल्या माहितीनुसार पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या प्रक्रियेवर प्रभाव पडून आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन होईल अशी कोणतीही कृती घडणार नाही, याबाबत खबरदारी घेऊन स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत शाळेतील शिक्षक पदभरतीबाबतची प्रक्रिया राबविण्यास मान्यता मिळाली आहे. पंचवीस फेब्रुवारी रोजी प्रसिद्ध केलेल्या गुणवत्ता यादीतील उर्वरित उमेदवारांच्या नियुक्तीबाबतची कार्यवाही संबंधित व्यवस्थापनांना पूर्ण करता येईल. समांतर आरक्षणातील पदे भरण्याची कार्यवाही करण्याच्या दृष्टीने प्रचलित शासन निर्णयाप्रमाणे संबंधित विभागाने अभिप्राय प्राप्त करून पदभरतीची कार्यवाही करण्याबाबत शासनाने परवानगी दिली आहे. त्यानुसार माजी सैनिक या समांतर आरक्षणातील पदे रूपांतरित करण्यास ना हरकत प्राप्त करण्यासाठी आयुक्तालयातील उपसंचालक यांनी संबंधित कार्यालयास सक्षम भेट देऊन प्रस्ताव सादर केला आहे. तसेच संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा करून जलद गतीने मान्यता देण्याची विनंती करण्यात आली आहे. समांतर आरक्षणाबाबतची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांतर्गत शाळेतील शिक्षक पदभरतीची व्यवस्थापननिहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल, असे स्पष्ट करण्यात आले आहे. अशा पद्धतीने शिक्षक भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी होती. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.